नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले होते की बैठक खोली वगैरे साफ झाली. सर्व आपण साफ वगैरे करतो, पण जेव्हा आपण मोठं काम करतो म्हणजेच की रूम वगैरे साफ करतो तेव्हा त्यामधल्या काही जे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या आपण साईडला काढून ठेवतो, त्या तशाच राहत असतात. तर त्याही साफ करायला किंवा आवरायला वगैरे आपल्याला पूर्ण एक दिवस लागून जात असतं. तर तसंच हालत आज माझी झालेली आहे. आज मी तसंच सामान आवरायला घेतलं. सकाळी सकाळी उठले आणि सकाळची थोडं कामं वगैरे आवरून घेतली आणि म्हटलं चला आता थोडा टाईम आहे तर सामान आवरूयात. तर सर्वात आधी घेतलेत कपडे आवरायला. तर हे शशीच्या बाबांचे कपडे आहेत. तर त्यांचे हे कपडे लग्नांमधले आहे, काही आमच्या लग्नातले आहेत, तर काही ताईच्या लग्नातले, काही मोठ्या ताई आहेत, मोठे दादा आहेत त्यांच्या लग्नातले. तर हे जे सर्व कपडे आहेत ते त्यांना होत नाहीत आता, कारण की त्यांची तब्येतही आता सुधारली आणि काही खूपच आता, कारण ताईच्या लग्नाला 13 वर्ष झाले. 13 वर्षाच्या आधीचे कपडे तर 13 वर्षाच्या आधीचे ते आणि आताचे ते यामध्ये खूप डिफरन्स आहे. त्यामुळे त्यांना ते कपडे येत नाही आहेत. आणि कपडे असे आहेत की फक्त एक वेळा त्यांनी यूज केलेले आहेत, तसेचे तसे ते कपडे ठेवून आहेत. सोबतच त्यांचे काही डेली यूजचेही काही कपडे होते की तेही त्यांना आता फिटिंगला येत नाही आहे, त्यामुळेही तेही तसेच तसेच पडून होते. तर म्हटलं तर यांचं काय करायचं म्हणून हे सर्व जे कपडे आहेत ते एका साईडला मी काढून ठेवत आहे. तर हे बघा, आपण बघू शकतात हे लेदरचं एक जॉकेट आहे, तेही त्यांना आता येत नाही आहे आणि तेही तसंच तसंच आहे. म्हणजे खूप सारे कपडे आहेत, असं वाटते की नवेच आहे, यांना टाकून नाही द्यायचं, पण मग आता येतच नाही तर त्यांना ठेवून काय करायचं आहे म्हणून हे सर्व कपडे मी एका साईडला काढून घेतले आहेत. आणि हे कपडे जे आहे तर आमच्यात akola मध्ये एक माणुसकीची भिंत म्हणून आहे, तर आम्ही एक तर तिथं देतो, एकतर कोणीही गरजू लोकं जे असतात त्यांना हे कपडे देण्यात येत असतात, कारण नवीनच कपडे आहेत, तर ज्यांना गरज आहे त्यांना हे जर कपडे दिले तर त्यांना ते यूजमध्येही येतात आणि आपलेही कपडे यूज होतात आणि त्यांचीही गरज भागते. तर अशा प्रकारे आम्ही ह्या कपड्यांचा यूज करत असतो. तर चला, हे जे एवढेही वेस्टेज कपडे होते, म्हणजेच वेस्टेज म्हणता येणार नाही, पण आम्हाला त्यांचं काम नाही आहे म्हणून जे आता शशीच्या बाबांना कपडे येत नव्हते, सोबतच काही मामाजींचे काही एक्स्ट्राचे कपडे होते, सर्व कपडे मी साईडला काढून घेतले. सर्वांची आवराचीवर झाली. त्यानंतर हे बघा एक शचीचं काय चालू होतं. शची मस्त माझी ओढणी घेऊन साडी नेसून मी नवरीबाई नवरीबाई असं खेळणं चालू होतं. आणि आता दिवाळी म्हटलं म्हणजे घरातला खूप काही भंगारही निघत असतं, कारण खूप वेस्टेजच्या गोष्टी अशा असतात की ज्या आपण घरात राखून ठेवतो, पण जेव्हा साफसफाई काढतो तेव्हा त्या थोडं थोडं बाहेर निघत असतात. तर ते भंगारही आता त्यांनी द्यायला काढलेलं आहे, सोबत भंगार वगैरेही देणं झालं. आणि आता माझ्या घरातले सर्व कामं वगैरे जेवण वगैरे झालं, शचीला झोपवून ठेवलं. म्हटलं चला आता आज आता मार्केटला जाणार होत्या, दिवाळीचं काही सामान त्यांना आणायचं होतं म्हणून त्या मार्केटला निघून गेल्या. आणि मी लागलेली ही बाकी किरकोळ साफसफाईला, कारण मोठे मोठे जी साफसफाई होती ती सर्व करून झालेली आहे, सर्व रूम वगैरे क्लीन झालेले आहेत, पण बाकी छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या क्लीन करायच्या बाकी आहेत. तर आज सर्व छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व मला क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर सर्वात आधी सुरुवात मी सर्व काळी कपड्यांपासून केली, कपडे आवरून घेतले आणि त्यानंतर आता आवरायला घेतला आहे शोकेस, कारण शोकेसच्या ज्या वस्तू आहेत ना त्या शचीपासून लपवून ठेवायच्या असतात, कारण तिच्यासमोर जर साफ करायला घेतलं तर आपल्या आधी तीच साफ करायला लागते आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तोडफोड करते, म्हणून तिला सर्वात आधी झोपवलं आणि त्यानंतरच मग शोकेसचं सामान जे आहे ते मी आवरायला घेतलेलं आहे. तर सर्व बारीक चिरीक गोष्टी असं व्यवस्थित क्लीन कराव्या लागतात, त्यामुळे याला टाईमही जास्त लागतो, म्हणून सर्व गोष्टी आता मी व्यवस्थितपणे क्लीन करून घेत आहे. सर्वात आधी शोकेसही पुसून घेतलं, तिथं असं काच सर्व काचाचं असल्याकारणाने व्यवस्थित दोन दोन कपड्याने पुसावं लागतं, कारण धूळ जी आहे काचावरती जास्त प्रमाणात दिसत असते, म्हणून आधी त्याला कोरड्या कपड्याने नंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलं. आणि त्यानंतर जे शोकेसचे सर्व ज्या वस्तू होत्या त्या सर्व शोपीस व्यवस्थित कपड्यांनी पुसून घेतल्या, कारण त्यावरतीही धूर कानाकोपऱ्यांमध्ये जाऊन बसत असते, त्यामुळे त्यालाही व्यवस्थित क्लीन करावं लागतं. काही काही वस्तू अशा असतात की त्याचं फक्त आपण फुंकेनंही धूर जे आहे ते निघून जातात असते आणि काही काही याची किती घासूनही धूर जे आहे ते निघत नसते. पण आमच्या इथलं जेवढेही शोपीस आहे ना खरंच खूप छान आहे, त्यावरची धूर जी आहे त्या फक्त कपड्याने साध्या कपड्यानेही पुसली ना तरी निघून जात असते. आणि काही शोपीस असे आहे की जे आपण पाण्यानेही धुतले तरी निघतात. तर हे बघा सर्व शोपीस जे होते ते मी व्यवस्थित पुसून घेतले, ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने पुसून झाले आणि सर्वांची मांडणीही करून घेतली. आणि यावर्षी आमच्या शोकेसमध्ये आम्ही छान अशी लायटिंगही लावून घेतलेली आहे. आणि आता हे बघा आपण बघू शकतो माझं सर्व शोकेस जे आहे ते सेट करून झालेलं आहे आणि आपण बघू शकतो किती छान असं दिसत आहे, छान असा लुक आलेला आहे. यावर्षी जे लायटिंग लावलेली ना त्यामुळे एक अतिशय सुंदर असा लुक त्यामध्ये आलेला आहे. तर चला आता शोकेस तर झालं पूर्ण क्लीन करून, चला आता खिडक्यांचा नंबर, कारण एक एक करायला म्हटलं तरी टाईम लागतच असतो आणि आज सर्व ह्या बारीक चिरीक गोष्टींनाच खूप टाईम लागणार आहे, म्हणून म्हटलं चला एक एक करून घेऊयात, जेवढं होईल तेवढं करूयात, बाकीचं तर चालूच आहे, मग रोज रोज थोडंफार करावंच लागतं, कारण एका दिवशी आपण कितीही म्हटलं ना की हे सर्व करू, हे जे होऊन जाईल आज ते होऊन जाईल, तरी काही ना काही जे आहे तर राहतच राहतं. कारण आता रोज मी म्हणते की आज एक रूम माझी पूर्ण झालीच पाहिजे, पूर्ण या रूममधला आज कोणतीच गोष्ट बाकी राहायला नको, पण तसं होतच नाही. रोज थोडंफार तरी काही ना काही बाकीच राहतं. आता बेडरूमची क्लिनिंग म्हटलं एका दिवसातच होऊन जाईल, तरी बेडरूम मला 2 ते 3 दिवस क्लीन करायला गेलं. आणि हॉलही म्हटलं आता एका दिवसात होऊन जाईल, तर मधातच काही काही कारणं निघतात. आणि हॉलही आता काल थोडाफार साफ केला, त्यानंतर आज शोकेस आणि खिडक्या दरवाजे हे साफ करायला जात आहे. तरी बाकी तसं वाटतच आहे की काहीतरी राहील, पण बघूयात आता काय होतं वेळेवर. चला तर आता हॉलची जी विंडो होती पूर्ण विंडो व्यवस्थित क्लीन करून घेतली, आतमधून बाहेरून तिला व्यवस्थित पुसून झाली. त्यानंतर जो मेन दरवाजा आहे आमच्या घरचा तोही आतमधून बाहेरून व्यवस्थित पुसून घेतला. त्यालाही काही ग्रिल वगैरे आहे त्याही व्यवस्थित क्लीन करून घेतल्या, कारण त्याला ज्या ग्रिल आहेत ना त्यामध्ये आतमध्ये खूप धूर जाऊन बसते, तर कितीही साफ करायचं म्हटलं ना तरी त्याला खूप टाईमही जातो आणि व्यवस्थित ते क्लीनही होत नाही आहे. तर थोडंफार मी क्लीन व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आणि बाकी म्हटलं जास्त जर करत बसलं तर बाकी गोष्टीला टाईम लागेल, म्हणून थोडं आवर्त घेत क्लीनिंग करून घेतली. आणि त्यानंतर बाकी बेडरूमची जी विंडो होती तीही बाकीच होती, तर ते विंडोही आतमधून बाहेरून व्यवस्थित क्लीन करून घेतली. सर्व ज्या काचा वगैरे होत्या त्या पुसून घेतल्या, ग्रिलही पुसून घेतल्या. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता हे सर्व झालेले आहेत. बाकीचे जे दरवाजे होते बाकीच्या रूमचे ते माझे त्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी ते रूम साफ केल्या त्या दिवशी ते पुसून झालेले होते. पण आता जसं कबर्ड वगैरे आहे ते मी पुसून घेतले, पण त्याच्या ज्या काचा होत्या त्या पुसायच्या बाकी राहिल्या होत्या. तर म्हटलं चला आता या छोट्या छोट्या गोष्टी काढूनच घेतल्या तर या बारीक बारीक सर्व गोष्टी आजच क्लीन करून घेऊयात. माझ्या बेडरूममध्ये जे माझं कबर्ड आहे त्याचा जो काच होता तोही मी छान प्रकारे पुसून घेतला. आणि जास्त यूज नसल्या कारणाने या काचांना जास्त खराब नाही आहे, तर फक्त साधं आपण ओल्या आणि कोरड्या कपड्याने पुसलं तरीही ते व्यवस्थित निघून जातात. त्यानंतर इकडे मधल्या रूममध्येही आत्या मामाजींचे जे कबर्ड आहेत त्या कबर्डचेही काच आता खूप जुनं कबर्ड आहेत, हे दोघं कबर्ड खूप जुने आहेत, म्हणजे तरीही यांचे जे काच आहेत ना ते खरंच खूप छान आहेत. फक्त ओल्या आणि कोरड्या कपड्याने मी पुसत असते तरीही एकदम चकाचक असे हे काच निघून जात असतात, त्यावरती थोडंसंही डाग वगैरे काहीच नाही आहे. नाहीतर काही काही काच काही कालांतराने असे बुरके होत जातात आणि त्यामध्ये व्यवस्थित दिसतही नाही. पण हे काच एवढे वर्ष झाले तरीही अजूनही जसेचे तसेच आहेत. तर चला दोघं कबडचे जे काच आहेत ते पुसून झाले, त्याचा सर्व काच झालेत. आता म्हटलं चला सर्व जे घरामध्ये जे बोर्ड आहेत ते बोर्ड बटन वगैरे सर्व जे आहेत ते पुसून घेऊयात. आमच्या पूर्ण घरामध्ये 5 ते 7 बोर्ड आहेत आणि सर्व बोर्ड जे आहेत तर ते युजेबलच आहेत. फक्त असं नाही आहे की आपण याला यूज करतो त्याला यूज करत नाही आहेत. पण असं म्हणतात की जिथं जास्त यूज असतात ते बोर्ड जास्त खराब होत असतं, पण तसं काही नाही आहे. आमच्या घरात आता समोर हॉलच्या जे बोर्ड आहेत ना ते जास्त यूजमध्ये येतात तरीही ते खराब होत नाहीत. आणि किचनचे जसं आपण किचनमध्ये जास्तच यूज करतो आणि आपल्या किचनमध्ये आपण स्वयंपाकाचे वगैरे हात त्या बोर्डला लागले जातात, त्यामुळे किचनचे जे बोर्ड आहेत ना जास्त खराब होत असतात. तर म्हणून किचनचे बोर्ड जे आहे ते साफ करायलाही जड जातात. आणि मी जे सर्व बोर्ड आहे ना ते ओल्या कपड्यांनी कोरड्या कपड्याने पुसत असते, पण तरी आजपर्यंतही मला काही शॉक वगैरे लागलेला नाही आहे. आणि मी आधीपासूनच अशीच क्लिनिंग करत असते. माझ्या माहेरी होती तेव्हाही मी ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने पुसत होती. आणि किचनचे मी आधी म्हटलं की ज्याप्रमाणे की किचनचे बोर्ड हे खूप खराब होत असतात, कारण तिथं आपण लय स्वयंपाकाचे हात लागत असतात. तर केव्हा केव्हा त्याला घासणीने घासावं लागतं. तर आमच्या इथं हे बोर्ड जे आहे ते मी घासणीने घासत आहे, आपण बघू शकतात. कारण हे बोर्ड जे आहे इथं आम्ही मिक्सर वगैरे लावत असतो आणि तिथं हमेशा स्वयंपाकाचे हात लागले जात असतात, तर त्यामुळे ते बोर्ड जे आहे ते खूप खराब होते. तर त्याला व्यवस्थित क्लीन करण्यासाठी घासणीचा साबण वगैरेचा वापर करावा लागतो. पण आपण यामध्ये खबरदारी घ्यायची की जे पाणी आहे म्हणजे एकदम कोरडं कोरड्या कपड्याने पुसायचं आणि घासणीने घासताना एकदम कोरडी किंवा ओली घासणी न करता कोरड्याच घासणीने घासून घ्यायचं, कारण आपण जर जास्त ओलं केलं तर आतमध्ये पाणी जातं आणि शॉक वगैरे लागण्याची भीती असते किंवा करंट त्यामधून येऊ शकतो. म्हणून आपण एक हे खबरदारी घ्यायची. बाकी यामध्ये काही भीती असण्यासारखं कारण नाही आहे. आपण ओल्या कोरड्या कपड्याने छान प्रकारे स्वच्छ असं या आपले जे बोर्ड आहेत ते पुसू शकतात. तर बघा सर्व जे बोर्ड होते घरामधले ते सर्व बोर्ड वगैरे आणि बटन वगैरे सर्व मी क्लीन करून घेतलेत. आणि आता माझं ते चालूच होतं. तर हे बघा आमच्या इथं एक काका आलेले आहेत. तर हे काका त्यांच्याकडून काही वस्तू घेऊन आले आहेत. तर हे त्यांनी मसाजर वगैरे सोबतच काही कंबरचा बेल्ट वगैरे असं त्यांनी सामान आणलेलं होतं विकायला. तर ते एक ट्रायल म्हणून त्यांनी आम्हाला दाखवलं आणि हे एवढ्याला आहे तेवढ्याला आहे. तर काही 2100 रुपयाला असं त्यांनी मशीन वगैरे दाखवली. सोबत काही 1000-1200ला काही बेल्ट होता असं त्यांनी सांगितलं, पण ऑलरेडीच माझ्याकडे बेल्ट आहे आणि ही मशीनही केतन म्हणत माझ्या घरी आहे, त्यामुळे आम्ही ही दोघंही वस्तू घेतली नाहीत. फक्त फ्रीमध्ये मसाज जे आहे ते शशीच्या बाबांनी करून घेतली. त्यानंतर मग ते काका निघून गेलेत आणि माझे काही एक्स्ट्राचे कामं होते, जसं की काही कपडे वगैरे मी सुकायला टाकलेले होते आणि काही ब्लँकेट वगैरेही सुकायला टाकलेले होते आज, कारण काल काही टाकणे झाले आणि काही आज टाकले गेले. तर ते सर्वही मी आवरून चिरून खाली आणतच होते, तोपर्यंतच आत्या आल्यात आणि येताबरोबर शचीचा आणि आत्यांचं सुरू झालं आहे सामानाची आवरचीवर. तर त्या बघत आहे सामान काय काय आणलं, किती आणलं, किती खर्च झाला असं त्यांचं मोजमाप सुरू आहे. आणि शचीचं सुरू आहे आजी माझ्यासाठी काय आणलं, मला काय आणलं. तर सर्वात आधी आजींनी तिला काढून दिले तर तिचे खेळणे आणि तिचं तिथंच खेळणं सुरू झालेलं आहे. तर मी माझ्या सामानाची आवरचीवर केली आणि मी येऊन बघत आहे आता सामान. तर हे बघा शची खेळत आहे आणि शचीला खेळभांडे खूप आवडत असतात. तर आधीपासून मागच्या वर्षीचे खेळभांडे आहेत तिचे, तिचंही तसेच तसेच आहेत, काही फोडले वगैरे तिने, पण तरीही आत्या दरवर्षीच तिच्यासाठी खेळणे आणत असतात. तर यावर्षी सर्व मातीचे खेळभांडे तिच्यासाठी आणलेले आहेत. सोबतच पणत्या आणि बैके वगैरेही त्यांनी आणलेले आहे पूजेसाठी. आणि बाकी काही सामान होतं, जसं की घरातलं आमचं किचन म्हणलं तेही सामान त्या घेऊन आले आहेत. काही तिखट वगैरे संपलेलं होतं त्यासाठी मिरच्या वगैरे घेऊन आले आहेत. आणि आता भाऊबीज वगैरेसाठी रुमाल वगैरे लागतात म्हणून ते सामान असं किरकोळ सर्व सामानासाठी अशा गेलेल्या होत्या, तर ते सर्व सामान त्यांनी आणलेलं आहे. आणि काही घासण्या वगैरे बाकी त्यांनी स्वतःसाठी साडी वगैरेही आणलेली आहे. दिवाळीची साडी घेऊन आले आहेत. तर त्यांनी दोन सारख्या साड्या आणलेल्या आहेत. तर त्यापैकी एक सुरेखा काकूंसाठी म्हणजेच मामाजींना, आमच्या शेजारीच्या काकू आहेत त्या दरवर्षी ओवाळत असतात. तर दरवर्षी मामाजी त्यांना साडी देत असतात. तर दरवर्षी आत्या त्यांच्यासाठी साडी आणत असतात. तर यावर्षी त्यांनी दोघांसाठी सेम साड्या आणलेल्या आहेत. तर हे बघा, ही जी साडी आहे ती आत्यांसाठी आणली त्यांनी आणि कलरही खूप छान आहे. दोघं साड्या मी बघितल्या. त्यानंतर आमच्या शचीबाईंचं सुरू आहे एक बघा मी चहा बनवला, चहा चहा प्या, असं करा तसं करा. तर आम्ही चहाही पित आहोत. तर आत्यांना मला त्यांनी तिने चहा वगैरे दिला, तर तिच्या हातचा मी चहा पिला. त्यानंतर हे बघा, हे आहेत काही देवांचे कपडे वगैरे. तर देवांसाठी छान प्रकारे कपडे आणले, ते देवांचे कपडे बघितले. नंतर काही मेणबत्त्या वगैरे, देवांसाठी अत्तर वगैरे आणि आत्यांसाठी त्यांनी छान अशी प्रस आणलेली आहे. तर खूप छान अशी प्रस आहे, कारण मागेही त्यांनी एक प्रस आणली, पण ती ऑनलाईन बोलवली होती त्यांनी आणि तिची क्वालिटी खूप खराब निघाली, त्यामुळे ती एक 2-3 यूजमध्येच त्यांची खराब होऊन गेली. तर ते त्यांनी मागच्या वेळेसच फेकून दिली. तर आता ही परत एक ते प्रस घेऊन आलेले आहेत त्या. तर हीचा कलरही छान आहे, मस्त पिंक कलरची प्रस आहे आणि क्वालिटी हिची मला छान वाटली. त्यानंतर काही उटणं वगैरे असं सर्व जे छोटं छोटंसं सामान होतं ते सर्व सामान आता मी साईडला काढून घेतलं आणि आत्ता छान प्रकारे चहा ठेवला आणि स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि हे बघा, मी माझी ही जी ब्रश आहे टाकायला घेतली आणि शचीने तिचा यूज केला. ती म्हणजे तिला तिचे खेळभांडे ठेवण्यासाठी तिने या ब्रशचा यूज केलेला आहे. त्यामध्ये जे त्यांनी खेळभांडे आणले ते सर्व खेळभांडे तिने त्या ब्रशमध्ये टाकून घेतले आणि इकडच्या घरातून तिकडच्या घरात, तिकडच्या घरातून इकडच्या घरात असं तिचं खेळणं त्यांच्यासोबत चालू आहे. तर चला, बोलता बोलताच माझा स्वयंपाक वगैरे झाला. स्वयंपाक झाला त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केलं आणि जेवणं झालं आणि म्हटलं चला आता दिवसभरचं सर्व कामं करून आता थकलेलं आहोत, तर आराम करूयात. पण आराम म्हटलं म्हणजे माझ्या शचीला मुळीच आवडत नाही. तिचं जसं जसं रात्र होते तसं तसं तिला दिवस निघत चालतो आणि आताही तसंच झालं आहे. तर रात्रीचे आता 11 वाजत आलेले आहे आणि तिला बाई झोप बाई झोप करणं सुरू आहे आणि बाईला की झोपच येत नाही आहे. खरंच ना, मुलांना झोपायचं नसलं म्हणजे किती कारणं आणि किती नाटकं सुचतील काही सांगताच येत नाही. तर आता आपण बघू शकतात, हे बघा, ही शचीला झोपायचं नाही आहे म्हणून तिचं काय नाटकं सुरू आहे. मधात असे मला नाही सू आली, मला भूक लागली, मला मम्मा पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, असं वेगवेगळे नाटकं तिचे आता सुरू आहेत.
काय झालं बाबू? भूक लागली? मग काय खायचं आहे?
हां, वरणपोळी मम्मम. अजून ते मम्मम पाहिजे. आता किती वाजले बाळा? 12 वाजता येतात रात्रीचे. तुला सू आली होती ना?
चला तर मंडळी, मी आता अशाची कारणं आवरते आणि तिला झोपवते आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.